आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यात अनेक ठिकाणी वाहतुकीचे नियम पाळले जात नाहीत, त्यामुळे पुणे आणि ट्रॅफिक आता एक समीकरण बनलं आहे. अशाने पुणे शहरातील वाहतुकीची शिस्त दिवसेंदिवस बिघडताना दिसतीये. कारण इथे बाईक चालक तर नियम धाब्यावर बसूनच वाहन चालवतात, पण अनेक मोठी वाहने देखील नियम पाळताना दिसत नाहीत. अशाने अनेकदा अपघाताच्या घटना घडतात, पण यातूनही पुणेकर मात्र काही धडा घेताना दिसत नाहीत. सध्या सोशल मीडियावर पुण्यातील हडपसरमधील एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये एका जोडप्याने वाहतूक नियमांची अक्षरशः मर्यादा ओलांडली आहे. हायवेवर जोडपं ज्या पद्धतीने बाईक चालवतंय ते पाहता यांना जीव महत्त्वाचा नाही का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. कारण हे जोडपं बाईक चालवताना वापरत असलेली पद्धत आणि मार्गिका अतिशय चुकीची असल्याचं दिसत आहे. हा व्हिडिओ पाहतानाही भीतीदायक वाटते, कारण चुकूनही एखाद्या वाहनाची धडक बसली असती तर भीषण अपघाताची घटना घडू शकते. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एक जोडपं महामार्गावरून भरधाव बाईकनं जात आहे, पण बाईक सरळ उलट्या मार्गाने वेगवान पळवत नेली जात आहे. महामार्ग असल्यानं समोरूनही वेगाने वाहने येत आहेत, मात्र जीवाची पर्वा न करता ते जोडपं या सर्व वाहनातून रस्ता काढून वेगाने उलट दिशेने पुढे जात आहे. यावेळी एकही चूक जीवावर बेतू शकली असती, मात्र त्याची पर्वा न करता बाईकस्वार आरामात जाताना दिसतोय. धक्कादायक बाब म्हणजे बाजूने एक आरटीओची कार देखील पास होते, मात्र त्यांचंही या प्रकाराकडे लक्ष गेलं नाही. त्यामुळे अनेकांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर पुणे पोलीस आहात कुठे असा संतप्त सवाल उपस्थित केलाय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.